नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 7वी सरावसंच 44 बघणार आहोत. यामधील आपला पहिला प्रश्न, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली असता त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल? बघा, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट येईल हे आपल्याला काढायचं आहे. तर खूप सोपं आहे बघा. आता पहिले आपण इथं दोन प्रकारचे आयत आहे, एक मूळ आयत आणि एक मूळ जो आयत आहे त्या आयताची परिमिती काढून घेऊ, बरोबर. तर बघा, मूळ आयत जो दिलेला आहे त्या आयताची लांबी x आणि y, रुंदी ही y आपण मानून घेऊ. आयताची लांबी x centimetre व रुंदी y centimetre मानू. आता आयताची परिमिती, लांबी x आणि रुंदी y centimetre असलेला जो आयत आहे त्या आयताची परिमिती किती येणार आहे? तर बघा, आयताची परिमिती काढायचं काय सूत्र आहे? 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी, हे सूत्र आहे, बरोबर. आता 2 गुणिले लांबी म्हणजे काय? आपण लांबी काय मानलेली आहे? x आणि रुंदी y मानलेली आहे, म्हणून 2x अधिक 2y, बरोबर. तर 2 आणि y यांच्यामध्ये गुणाकार असतो, पण आता इथे रुंदी y आहे तर 2 गुणिले y म्हणजे काय? 2yच असतं आणि 2 गुणिले x म्हणजे 2xच असतं, म्हणून 2x अधिक 2y ही आहे आयताची परिमिती. पण बघा, यामध्ये दोघांमध्ये 2 कॉमन आहे, आपण 2 कॉमन काढून घेतला तर काय राहणार आहे? x अधिक y. मूळ आयताची परिमिती, मूळ आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले x plus y centimetre. आता आपण नवीन आयताची परिमिती काढणार आहोत. तर नवीन आयताची परिमिती काढण्याच्या अगोदर त्याची लांबी आणि रुंदी आपल्याला डबल दिलेली आहे. मूळ आयताची लांबी जर x असेल त्याच्या डबल म्हणजे काय? 2x. मूळ आयताची रुंदी जर y असेल तर त्याच्या डबल रुंदी नवीन आयताची म्हणजे ती किती? 2y असणार आहे. डबल म्हणजे 2x आणि 2y असणार आहे. तर आपण इथे पहिले लिहून घेऊ, नवीन आयताची लांबी व रुंदी दुप्पट केल्यास लांबी बरोबर 2x आणि रुंदी बरोबर 2y असणार आहे आणि ही सेंटीमीटरमध्ये असणार आहे, बरोबर, सेंटीमीटर, ही पण सेंटीमीटरमध्ये. तर नवीन आयताची आपल्याला लांबी आणि रुंदी मिळाली. आता नवीन आयताची आपण परिमिती काढून घेऊ. नवीन आयताची परिमिती म्हणून नवीन आयताची परिमिती बरोबर काय सूत्र असणार आहे? 2 गुणुले लांबी आणि 2 गुणुले रुंदी, 2 गुणुले रुंदी. आता लांबी किती दिलेली आहे आपल्याला? 2x आणि रुंदी 2y दिलेली आहे. 2 गुणुले 2x अधिक 2 गुणुले 2y, बेदुने 4, 4x अधिक बेदुने 4, 4y. आता या दोघांमध्ये 4 कॉमन आहे, 4 सामायिक आहे. 4ला आपण कंसाच्या बाहेर घेतलं, कंसाच्या आतमध्ये x अधिक y. नवीन आयताची परिमिती आली 4 कंसामध्ये x plus y centimetre. बघा, मूळ आयताची परिमिती, नवीन आयताची परिमिती किती आलेली आहे? 4 गुणुले x plus y हे 2 गुणुले x plus y च्या दुप्पट आहे, बरोबर. हे दुप्पट आहे यापेक्षा, हे मूळ आयत, हे नवीन आयताची परिमिती की जर त्याची लांबी आणि रुंदी जर दुप्पट केली तर आयताची परिमिती पण काय होते? दुप्पट होऊन जाते, बरोबर ना. आपण इथं उत्तरात लिहून घेऊया, नवीन आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या दुप्पट होईल. प्रश्न क्रमांक 2, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल? बघा, एक मूळ चौरस आहे आणि एक नवीन चौरस आहे. नवीन चौरसाची बाजू आपण जर तिप्पट केली मूळ चौरसाच्या तर त्याची परिमिती किती पट येणार आहे ते आपल्याला काढायचं आहे. तर बघा, मूळ चौरसाची परिमिती काय सूत्र आहे चौरसाच्या परिमितीचं? 4 गुणिले बाजूंची लांबी. आता बघा, बाजूंची लांबी इथं नाही दिलेली आपल्याला, आपण ए मानू. चौरसाच्या बाजूंची लांबी ए असे मानू. त्यानंतर म्हणून चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले ए बरोबर 4a centimetre. मूळ चौरसाची परिमिती बरोबर 4a centimetre. उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे? चौरसाची बाजू तिप्पट केली तर परिमिती किती येणार आहे? म्हणजे आपल्याला ए मानली तर नवीन चौरसाची परिमिती तिप्पट म्हणजे किती मानावी लागणार आहे? 3a अशी मानावी लागणार आहे. तर बघा, नवीन चौरसाची बाजूंची लांबी मूळ चौरसाच्या बाजूंच्या लांबीच्या तिप्पट केली तर नवीन चौरसाची बाजू किती येणार आहे? नवीन चौरसाची बाजू बरोबर 3a centimetre. आता आपण नवीन चौरसाची परिमिती काढून घेऊ. म्हणून नवीन चौरसाची परिमिती परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. बाजू किती आहे? बाजू आहे 3a. 4 त्रिक 12 आणि हा ए म्हणजे 12a centimetre ही नवीन चौरसाची परिमिती येणार आहे. उदाहरण क्रमांक 3 आहे. शेजारी मैदानी आकृती दिली आहे, त्यामध्ये बाजूंच्या लांबीची मापे आहे, त्यावरून मैदानाची परिमिती काढा. या मैदानाच्या काही बाजूंची मापे दिलेली आहे, त्यावरून आपल्याला त्या मैदानाची परिमिती काढायची आहे. खूप सोपं आहे. पहिलं आपण दिलेल्या उदाहरणामध्ये मैदानाच्या बाजू किती दिलेल्या आहे त्यांची मापे लिहून घेऊ. आता बघा, या आकृतीला आपण A B C D E आणि F, A B C D E F ही आहे मैदानी आकृती. मापे आपण लिहून घेऊ. AB बरोबर 10 मीटर, त्यानंतर BC बरोबर 15 मीटर, त्यानंतर CD बरोबर 5 मीटर, DE बरोबर 15 मीटर, त्यानंतर EF बरोबर 15 मीटर. BC, CD, DE आणि EF बरोबर पण किती असणार आहे? 15. हे बघा, EF जी लांबी आहे ती कोणाच्या बरोबर आहे? AB अधिक BCच्या बरोबर आहे. AB अधिक BCची बेरीज केली असता किती मिळणार आहे? 15 मीटर. म्हणून EF पण काय मिळणार आहे? 15 मीटर मिळणार आहे. आता ह्याच आकृतीवरून मी ज्या बाजू दिलेल्या नव्हत्या त्या बाजूंची मापे किती असू शकता ते आपल्याला काढायला सोपं जाणार आहे, म्हणून ही आकृती पुन्हा काढून घेतलेली आहे. बघा, तर काय लक्षात येत आहे या आकृतीवरून? समजा आपल्याला AP ची जर किंमत काढायची आहे, AP बरोबर AP ची किंमत कशाच्या इतकी येणार आहे? A आणि P, AP ची किंमत काढायची आहे ती कोणाच्या बरोबर येणार आहे? AB अधिक BP, बरोबर. तर मग AB अधिक BP इतकी येणार आहे आणि BP कोणाच्या इतका आहे? CD च्या इतका आहे, म्हणून याला आपण असं पण लिहू शकतो AB अधिक CD, बरोबर. तर ती किती बघा, ABची 10 मीटर आणि CDची 5 मीटर, तर दोघे मिळून किती येणार आहे? 15 मीटर येणार आहे. मीटर कोणती बाजू आहे? AP. त्यानंतर बघा आपल्याला PE बाजू पण काढायची आहे. PE बरोबर, आता PE, तर PE बाजू कोणाच्या इतकी असणार आहे? आपल्याला PE बाजू किती आहे ती काढायची आहे, तर ती कोणाच्या इतकी आहे? PD अधिक DEच्या इतकी आहे. तर त्याला आपण PD अधिक DE असं लिहून घेऊ. पण बघा PE ची लांबी दिली नाही, PEच्याच लांबी इतकं कशाची लांबी आहे? BC ची लांबी आहे. PDच्या लांबीच्या ठिकाणी BC ची लांबी टाकून आपण PE ची लांबी काढू शकतो. याची लांबी दिलेली नाही म्हणून आपण BC ची लांबी इथे टाकून घेऊ. BC ची लांबी पण त्याच्या लांबी इतकीच आहे, बरोबर. तर बघा BC अधिक DE, बरोबर. तर BC किती दिलेले आहे? 15 मीटर आणि DE किती दिलेले आहे? 15 मीटर. 15 आणि 15 30 मीटर. PE बरोबर 30 मीटर मिळाली. मैदानी आकृतीच्या सगळ्या बाजूंची लांबी मिळाली. आता आपण या मैदानाची परिमिती काढून घेऊ. तर इथे आपण लिहिणार बहुभुजाकृती ABCDEF ची परिमिती बरोबर. तर बघा ABCDEF ची जर परिमिती पाहिजे आहे तर आपल्याला AP अधिक PE अधिक EF अधिक AF यांची बेरीज करावी. म्हणजेच कोणत्याही आकृतीची परिमिती जर काढायची आहे तिच्या सगळ्या बाजूंची बेरीज आपल्याला करावी लागते. तर ह्या आहे आकृतीच्या सगळ्या बाजू, त्यांची आपण बेरीज घेतली इथे. आता आपण किमती टाकून घेऊ. किती मिळाले आहे? 15 अधिक 30 अधिक 15 अधिक 30 किती आली? 90 मीटर. मैदानाची परिमिती बरोबर 90 मीटर. उदाहरण क्रमांक 4 आहे. 1 मीटर लांबीच्या चौरसाकृती कापडाचा तुकडा घेऊन आकृतीत दाखवल्याप्रमाणे समान आकारांचे 4 रुमाल केले. सर्व रुमालांना बाजूने लेस लावण्यासाठी किती लांबीची लेस लागेल हे आपल्याला काढायचं आहे. बघा इतका आपण चौरसाकृती एक तुकडा घेतला कापडाचा, त्याचे आपण 4 रुमाल बनवले आणि प्रत्येक रुमालाला आपल्याला बाजूने लेस लावायची, तर त्याच्यासाठी किती लांबीची लेस लागणार आहे हे आपल्याला काढायचं आहे. तर बघा, ह्या तुकडा जेव्हा 4 तुकड्यांमध्ये विभागला असता, याचे 4 तुकडे बनवले असता एक तुकड्याची लांबी जी आहे ती हा अर्धा मीटर येणार आहे, बरोबर. तर कोणताही रुमाल असो, कुठलीही आकृती असो, तिची बाजूला जर असं सांगितलेलं आहे की लेस लावायची आहे किंवा कंपाऊंड करायचं आहे, एखादं गार्डन असेल त्याला कंपाऊंड करायचं असेल, त्याच्यासाठी किती वायर लागणार आहे आणि रुमालासाठी किती लेस लागणार आहे हे जर आपल्याला काढायचं आहे तर त्याच्या परिमितीच्या बरोबरीनं येतं. तर आपल्याला ह्या रुमालाची परिमिती, एका रुमालाची परिमिती काढून घ्यावी लागणार आहे आणि गुणुले 4 केल्यानंतर आपल्याला 4 रुमालांची परिमिती म्हणजेच आपल्याला त्या 4 रुमालांच्या बाजूने किती लेस लावावी लागणार आहे त्याची लांबी मिळणार आहे. येतंय लक्षात? तर बघा, चौरसाकृती जो कापडाचा तुकडा दिला आहे त्याची लांबी किती दिली आहे, 1 मीटर. ते आपण पहिले लिहून घेऊ. चौरसाकृती कापडाच्या तुकड्याची लांबी बरोबर 1 मीटर दिलेली आहे. बघा, चौरसाकृती कापडाचा तुकडा आहे, त्याची बाजू किती आहे, 1 मीटर. त्याचे समान तुकडे केले, त्याचे आपल्याला समान तुकडे करायला सांगितले आहे. त्याचे समान तुकडे केले तर बघा एक तुकडा असा मिळणार आहे. आता म्हणून प्रत्येक नवीन चौरसाच्या बाजूची लांबी किती मिळणार आहे, प्रत्येक नवीन चौरसाच्या बाजूंची लांबी बरोबर अर्धा मीटर. हा पण चौरस आहे, त्याचे समान तुकडे केले तर आपल्याला काय चौरसच मिळणार आहे आणि त्याची बाजू आपल्याला अर्धा मीटर मिळणार आहे, म्हणजेच आपण त्याला 1/2 असं लिहितो, बरोबर. म्हणून प्रत्येक नवीन चौरसाकृती तुकड्याची परिमिती बरोबर 4 गुणिले 1/2 मीटर. आता हे कसं सोडवायचं? अंशामध्ये 4 आणि 1 आहे, छेदामध्ये 2 आहे, तर 4ला 2 या छेदाने भाग जातो, 4 ह्या अंशाला 2 या छेदाने भाग जातो, भाग देऊन घेऊ, बे एक बे, बे दुने 4, तर ती किती आली? 2 मीटर आली. म्हणून 4 तुकड्यांची एकूण परिमिती बरोबर 4 गुणिले 2. प्रत्येक नवीन चौरसाच्या तुकड्याची परिमिती म्हणजे एका चौरसाच्या तुकड्याची परिमिती ती 2 मीटर येते. अशी आपल्याला 4 तुकड्यांची एकूण परिमिती काढायची आहे, म्हणून 4 गुणिले 2 आपण असं केलं, बरोबर. 4 दुने किती होतात? 8, तर किती येणार आहे? 8 मीटर. 4 रुमालासाठी 8 मीटर इतकी लेस लागणार आहे, म्हणून लेसची लांबी बरोबर 8 मीटर. लांबीची लेस लागेल.